श्रीमान योगी भाग 102 वा. आपण ऐकत आहात शिवभारत. छत्रपती शिवराय आग्र्याच्या किल्ल्यात गरजले, परंतु तिथेच मात्र फसले. 2 दिवसांनी दोन प्रहरी अचानक कुंवर रामसिंग राजांच्याकडे आला. निराजी पंत त्र्यंबकजी बोलत बसले होते. 2 दिवसांत राजांचा राग बराचसा निवळला होता. आपण बादशांच्या मुलखात आहोत, बादशाला फार दुखवणं इष्ट नाही हे त्यांच्या ध्यानी आलं होतं. रामसिंगाच्या सल्ल्याने त्यांनी औरंगजेबाला पत्र लिहिलं होतं. औरंगजेब कोणती पावलं टाकेल यावरती राजा विचार करीत होतं. तोच रामसिंग आल्याची वर्दी आली. राजाने रामसिंगाचं प्रेमानं स्वागत केलं. राजांची प्रसन्न मुद्रा पाहून रामसिंगाला बरं वाटलं. राजांनी विचारलं, काय म्हणतो तुमचा दरबार? वातावरण अजून तापलेलं आहे. राजांच्या विरोधी गटाची मंडळी तुमच्या विरुद्ध बादशहांचे कान भरवीत आहेत. त्यांना भर म्हणून शास्ता खानाची बेगमी त्यांना सामील झाली आहे. त्याचा परिणाम आलमपणा शांतीचे सागर आहे. दर्याच्या जिगरमधील जलजले कलण्यासाठी दैवी सामर्थ्य पाहिजे. मग मी त्यांच्या कानावर घातलं आहे. वजीर जाफर खानांना मी बोललो आहे. त्यांची आता भेट घ्यायला हवी. आम्ही राजा दचकलं. राजा साहेब, जाणून बुजून तुम्ही पहाडाखाली हात घातला. तो सुटेपर्यंत गोड फिकरची जरूरत आहे. आता काही दिवस मानापमान संपूर्णपणे विसरून जावे, हा माझा अर्ज आहे. आपल्या जीविताची सारी जबाबदारी माझ्यावर आहे, ती तुम्हाला पार पाडायचं आहे. राजा हसलं. ते म्हणाले, कुंवरजी घाबरू नका. आम्ही वचन देतो, तुम्ही सांगाल तसं आम्ही वागू. फक्त दरबारात आम्हाला जायला लावू नका. बहुतेक ती पाळी यायची नाही राजासाहेब. आज मी मुद्दाम लवकर आलोय. एक विनंती आहे. कसली? आज थोडं फिरायला जाऊ. आनंदानं. निराजी निराजी जवळ आलं. निराजी, बाळराजे हिरोजीबरोबर इथंच कुठंतरी जवळपास असतील, त्यांना बोलवा, तयार व्हा. राजे कपडे करून आले तोवर संभाजीराजे आत आले. सारे अश्वारूढ झाले. रामसिंगाबरोबर राजा होतं. पाठोपाठ हिरोजी, संभाजी, निराजी ही मंडळी होती. मागून रक्षक दल येत होतं. ताजमहालासमोर सारे पाय उतार झाले आणि सूर्याच्या तिरप्या किरणात आपल्या अलौकिक सौंदर्याने तळपणारं ते शिल्प राजे पाहत होते. त्या इमारतीची ख्याती राजांनी खूप ऐकली होती. राजा मंत्रमुग्ध होऊन उद्गारलं, वा सुरेख, आपल्याला ही इमारत आवडेल अशी खात्री होती. म्हणून काल वजीर जाफर खानांकडून खास परवाना काढला.
आंधळ्याखेरीज कुणाही माणसाला ही इमारत आवडेल. राजांनी विचारलं, पण परवाना का काढलात? त्याखेरीज गाभाऱ्यात जाता येत नाही. बड्या शहनशहानी आपला सारा जवाहर खाना इथं रिता केला आहे. असं अशी इमारत दुनियेत नाही. शहाजहान बादशाहनी अर्जुमंद बानूच्या आठवणी खातर ही यादगार तामीर केली. हिच्यासाठी सारी दौलत खर्ची घातली. 15 वर्ष 20,000 मजूर या कामावरती राबत होते. रावळ मकरानाहून संगमरवर आणला जात होता. शहनशहाच्या मृत्यूनंतर त्याचंही दफन याच जागी झालं. अलौकिक, सारे म्हणाले. शब्द अपुरे आहेत. नेत्राचं सार्थक व्हावं अशी सुंदर इमारत आहे. आबासाहेब, आपणही अशी इमारत बांधूया ना, राजांच्या शेजारी उभं असलेले संभाजीराजे म्हणाले. सारे हसले. राजांनी बाळराजांकडे पाहिलं. ते मोकळेपणे हसले आणि बाळराजांच्या पाठीवरती हात ठेवीत राजा म्हणाले, बाळराजे, अजून तुम्ही लहान आहात. लक्षात ठेवता आलं तर ठेवा. गादीवर येणारा प्रत्येक सम्राट आपलं भव्य थडगं उभारण्यात आपली निम्मी हयात खर्ची घालीत असतो. आपल्या मागं आपलं नाव राहावं हीच त्यामागे त्याची उत्कट इच्छा असते. बाळराजे, माणसानं जगात येऊन असं कार्य करावं की त्याला आपलं नाव राहण्यासाठी थडगं बांधण्याची पाळीच येऊ नये. अहो, जीवन असं जगावं की उज्ज्वल कीर्तीचा दरवळ सदैव मागे राहावा. नसीहत नेक आहे, रामसिंग म्हणाला. मग असल्या इमारती असल्यापेक्षा नसलेल्या बऱ्या, हिरोजी बोलून गेला. ते ऐकताच राजा वळलं. हिरोजीकडे पाहत म्हणाले, नाही हिरोजी, एकदम अशी नफरत व्यक्त करू नकोस. त्या हेतून मी बोललो नाही रे. ज्या नजरेनं पाहावं तसं दृश्य दिसतं. आम्ही बोललो ते फक्त स्मारकाच्या कल्पनेबद्दल, ताजच्या खूबसुरतीबद्दल नव्हे. सारं स्तब्ध झालं. राजा परत ताजमहाल पाहू लागला. आकाशात उंच चढलेले मनोरे, मधला भव्य घुमट, नक्षीदार चबुतरे. राजा ते दृश्य मनात साठवीत होते. निराजीपंत म्हणाले, या मोगली इमारतींना एक वेगळी शान आहे, पण मंदिराचा गोडवा मात्र यात नाही. आम्ही सांगितलं ना, ज्या दृष्टीने पाहू तसं दिसतं. निराजीपंत, काम, क्रोध, मद, मत्सरांच्या चार मनोऱ्यात गुंतलेल्या जीवाचं हे प्रतीक असं आम्ही सांगितलं तर हाच ताज केवढा वेगळा वाटेल नाही? निराजीपंत स्तब्ध झालं. राजाने रामसिंगाला एकदम विचारलं, कुंवरजी, या संगमरवरी स्वप्नासाठी पायाचे दगडही संगमरवरीच वापरलेत का? नाही राजासाहेब, पायाचे दगड साध्या फतराचेच आहेत.
राजा हसलं, पुढे चालू लागलं. रामसिंग आदमीनं म्हणाला, गुस्ताफी माफ हो, आज्ञा झाली तर. हा कुंवरजी, ते शाही रिवाज इथं पाळू नका. आपल्या वडिलांनी मिर्झा राजांनी आम्हाला पुत्रवत लेखलं आहे. तसं पाहिलं तर आपलं नातं भावाभावाच आहे. काय विचारणार होता? राजासाहेब, अनेकांच्या सोबतीनं मी हा ताज पाहिला, पण हा प्रश्न कोणी केलाच नव्हता. मी सांगताच आपण का हसला तेही समजलं नाही. राजा एकदम गंभीर झाले. एक दीर्घ निश्वास त्यांच्या मुखातून बाहेर पडला. ताजवर नजर खिळून ते सांगू लागले, कुंवरजी, हजारो काळे पत्थर जेव्हा स्वतःला पायात गाडून घेतात तेव्हा त्यावर असं संगमरवरी स्वप्न उभं राहतं. आपल्या सौंदर्यात झगमगत जोवर ही इमारत आहे तोवर आमच्यासारखे अनेक मुसाफिर इथं येतील. याचं सौंदर्य पाहून थक्क होतील, तृप्त होतील. पण या शिल्पाच्या उभारण्यासाठी याच्या पायात खर्ची पडलेल्या हजारो फतरांचा हिशोब कोणाच्या ध्यानी मनी येणार नाही. आम्ही एक स्वप्न उभं करीत आहोत जगदंबेच्या कृपेनं. ते आज ना उद्या साकार होईल. जी जेव्हा घडेल तेव्हा त्याचं कर्तृत्व आमच्या माथी मारलं जाईल. पण ज्यांच्या शहादतीवर स्वराज्य उभं राहिलं, आमच्या शब्दाखातर ज्यांनी स्वराज्याच्या पायी कुर्बानी केली, त्या सर्वांची नावनिशाणी कोण सांगणार? आज ताज पाहत असताना आम्हाला आमच्या मोहिमात कामी आलेल्यांची तीव्रतेने आठवण होत आहे. राजा भानावर आला, चला कुंवरजी, ताज पाहू. पाय धुवून साऱ्यांनी ताजच्या गाभाऱ्यात प्रवेश केला. धुपांचा आणि उदबत्त्यांचा मंद सुगंध साऱ्या वातावरणात भरून राहिला होता. अप्रतिम जाळीच्या संगमरवरी कठड्यांनी कमरेभोवती वेढा दिला होता. एक फकीर कबरीवर मोरपंख्याने वारा ढाळीत होता. अनेक मौल्यवान रत्नांनी जडवलेल्या दोन कबरीवर दृष्टी ठरत नव्हती. राजांनी नम्रतेने त्या कबरींना हात जोडलं. बाळराजांनी त्यांचं अनुकरण केलं. ते पाहून रामसिंगाला आश्चर्य वाटलं. काल भरदरबारी संतापलेला लालेलाल झालेला हाच ते शिवाजी का, असा संभ्रम निर्माण झाला. राजांनी ते भाव जाणलं. त्यांनी सांगितलं, कुंवरजी, ह्या जीवाला हुस्नची जाणकार नजर होती. त्याला प्रेमाचा अर्थ कळला होता. त्या जीवासमोर नतमस्तक होण्यास संकोच कसला? गाभाऱ्यातून वर जाण्यासाठी राजा चालू लागले. पाठोपाठ हिरोजी निराजी येत होते. हिरोजीने निराजींना विचारलं, केवढी रत्न खर्ची पडलीत नाही का? गाभाऱ्यात ते कुजबुजणे घुमलं. राजांनी मागं पाहिलं आणि ते म्हणाले, हिरोजी, युद्ध आणि प्रेम यात खर्चाचा मात्र हिशोब कधीच नसतो. रामसिंगासह राजा ताजमहालाच्या चौथऱ्यावर आले. रामसिंगाने सांगितलं, पण राजे शहनशाह शहाजहानला एकच बेगम नव्हती, अनेक बेगमा त्यात होत्या.
त्या शब्दाबरोबर राजा व्यथित बनलं. उचललेलं पाऊल अडखळलं, नजर घायाळ बनली. शेजारी असलेल्या संभाजी राजांना नजीक ओढीत ताजकडं पाहत राजा बोललो, कुंवरजी, असं गल्लत करू नका. जीवनात एखादा मनसुबा असा जमून जातो की त्याची सोबत आयुष्यभर सुटत नाही. बेगमांच्या यादीवर प्रेमांचा हिशोब मांडला जात नाही. रामसिंग, तशी गल्लत करू नका. शंकेच्या ठिकाणी नव्हे, माफी असावी. गैरसमजानं बोललो. असले गैरसमज जपायला हवे. तुमच्या मताप्रमाणे आम्हीही खूप गैरसमज करून घेतलेत ना, तेही विसरून जावे. आमच्या मनात काहीच नाही. तुम्ही आमच्या भल्याकरता सांगता, पण आम्हाला आता औरंगजेबावर एतबार येत नाही. त्याच्या हेतूबद्दल आमचा संशय फिटलेला नाही. नाही राजाजी, अद्याप तसा संशय धरण्याचं काहीच कारण नाही. शहनशहाच्या मनात काही नाही, सारं ठीक होईल. माझ्या वडिलांनी शहनशहांना स्पष्ट कळवलं आहे, तुमच्या केसाला जरी धक्का लागला तरी राणाजींचं दिल्ली तख्ताचं इमान संपून जी जागा वैर घेईल. आम्हाला ती खात्री आहे. त्याच भरोश्यावर आम्ही औरंगजेबाला भेटण्याचं धाडस केलं, नाहीतर आम्ही आलो असतो का? कशाला? ह्याच आलमगीरनं तख्तासाठी भावाच्या कत्तलेला, जन्मदात्याला, या ताजच्या निर्मात्याला कैद केलं. त्याच्या मृत्यूची अहोरात्र वाट पाहून इच्छित साध्य करण्यासाठी बापाच्या मालिशाच्या तेलात विष मिसळलं. त्याचा परिणाम म्हणून अंगाला भेगा पडून अत्यंत दर्दनाक मौत शहाजहानला स्वीकारावे लागले. मेल्यावर माणसं वैर विसरतात, पण आलमगीर तिथंही मुस्त सना झाला. पुन्हा आठवणींना उजाळा मिळू नये म्हणून एका बेवारशाप्रमाणे शहाजहानला रातोरात किल्ल्यातून हलवून इथं आणून त्यानं त्याचं दफन केलं. साधा दरबारचा दफनविधी त्या जीवाला मिळाला नाही. आपल्याला कसं समजलं? अहो, साऱ्या राजधानीला माहीत आहे. जाऊन दे, आम्हाला त्याच्याशी कर्तव्य नाही. सांगायचं हेतू एवढा होता की प्रत्यक्ष रक्ताशी बेईमानी करणारे आपले कृपाळू शहनशाह उद्या आमच्याकडे कोणत्या कृपदृष्टीने पाहतात याची आमच्या मनात शंका आहे. त्यांचा भरोसा कोणी द्यावा? रामसिंगाला उत्तर सुचलं नाही. राजांचे ते छावणीवर आले. रामसिंगाला बोलवण्यासाठी आलेला वजीर जाफरखानचा हेजीब रामसिंगाच्या तळावरती मात्र वाट पाहत होता. छत्रपती शिवराय आग्रा मोहीम आणि आग्र्याचा ताजमहाल मात्र छत्रपती शिवरायांनी बघितला, फक्त बघितला आणि ते सौंदर्य फक्त डोळ्यात साठवलं. पण त्यांना दिसत होता आपला राजगड, दिसत होतं आपलं स्वराज्य आणि दिसत होतं ते मासाहेब जिजाऊंचे पाय. या पलीकडे काही दिसत नव्हतं. त्यांना दिसत होतं आपले मावळे, आपल्या एका शब्दाखातर मरण्यासाठी उभे राहणारे सदैव ते मावळे.
राजे होते आग्र्यात, पण सर्व लक्ष, मन मात्र त्यांचं स्वराज्यातच होतं. जय भवानी, जय शिवराय.